बडनेरा शहराच्या विकासाकरिता आमदार रवी राणा यांच्या अथक प्रयत्नाने शहरातील विविध भागातील विकास कामाकरिता तब्बल पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले. युवा स्वाभिमानीचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल यांनी पुढाकार घेऊन ही कामे मार्गी लावली. भूमिपूजन कार्यक्रमाचा समारोपीय कार्यक्रम वडोरा येथील श्री संत गजानन महाराज यांच्या वाटिकेत आमदार रवी राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
युवा स्वाभिमान पार्टीचा रवि भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवि भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रवी राणा यांच्या अथक प्रयत्नातून पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. शहरातील विविध ठिकाणी विकास कामाचे भूमिपूजन आमदार रवी राणा यांच्या हस्ते करण्यात आले. बडनेरा शहरातील रेलनगर, हमालपुरा, वरोडा अशा विविध ठिकाणी भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. आमदार रवी राणा यांच्या अथक प्रयत्नांनी मंजूर झालेली ही पाच कोटीची कामे युवा स्वाभिमानी पक्षाचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल यांच्या पुढाकाराने मार्गी लागली. त्यामुळे नागरिकात आनंदाचे वातावरण दिसून येत होते. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते लेखभाई पटेल, राजेंद्र मिलखे, विजयाताई घोडेस्वार, तृप्ती वाट आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल मुलखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ बनसोड यांनी मानले.
रुपये अमरावती शहराच्या आजूबाजूला फेरीफेरीमध्ये जो फैललेला एरिया आहे, सगळ्यांच्या घरामध्ये नळाचे कनेक्शन असले पाहिजे, पाणी पोचलं पाहिजे, म्हणून नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये आपण या ठिकाणी आणले. त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बाजूलाच आहे, त्याचं आता काम टेंडर वगैरे झालं आहे, वर्क ऑर्डर झाली आहे. अनेक लोक म्हणतात इकडे गेलं पाहिजे, तिकडे गेलं पाहिजे, कुठंच जाणार नाही, तिथेच मेडिकल कॉलेज होईल, तिथेच ते बिल्डिंग पूर्ण होईल आणि आपल्या सगळ्या लोकांना, महिलांना, आजूबाजूच्या लोकांना रोजगार सुद्धा मिळेल. आता नर्सिंगसाठी ताईंनी सांगितलं माझ्या मुलीची ॲडमिशन घ्यायची आहे, दोन वर्षानंतर नर्सिंग कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये गोंडेश्वर रोडच सगळ्या मुलींना मुलांना ॲडमिशन मिळेल, ते सुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हिजन केलेलं आहे. जे तिथे कंपाऊंडर आहे, डॉक्टर आहे, अनेक कर्म साफसफाई कर्मचारी आहे, जवळपास बडनेराच्या आजूबाजूच्या हजाराक लोकांना तिथं रोजगार मिळणार आहे. असं सोळाशे कोटी रुपयाचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुद्धा आपण त्या ठिकाणी सुरू करताय. असे अनेक कामं रस्त्याचे, नाल्याचे, मास कम्युनिकेशन कॉलेज सुद्धा मिलके साहेब सर्किट हाऊस रोडवर काम चालू आहे. म्हणून अनेक कामं ते होणारच आहे. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही मला जे निवडून दिलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी मी आमदार झालेलो आहे. ज्या ज्या प्रसंगी जिथे जिथे संकट येईल त्या त्या ठिकाणी तुमचा भाऊ आणि मुलगा म्हणून रवी राणा नेहमी उभा राहील, तेथे काम करील आणि ते माझी जबाबदारी आहे. खूप फुलं फुलं तुऱ्यांनी हार केल सत्कार केल्यापेक्षा ते न आणलेलं बरं, कारण की माझं एक कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य प्रामाणिकपणे मी करत राहील. म्हणून मी अनेक माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही अहोरात्र जे मेहनत केली त्या मेहनतीच्या माध्यमातून जे जे काम प्रलंबित आहे ते माझ्याकडे पाठपुरावा करून करून घ्या. अजिभाऊ जयस्वाल पाठपुरावा करतात, त्याच्यावर सगळी टीम करते. आणखी सगळ्यांनी काही काम असेल तर त्यांना द्या, आपण ते त्याच्या माध्यमातून करून घेऊ, कारण की काम हे प्रत्येक एरियामध्ये झालं पाहिजे. आणि आज सगळ्यात जास्त पैसा हा बडनेरा मतदारसंघामध्ये आपण आणलेला आहे. बडनेरा मतदारसंघाच्या आजूबाजूला दूर दूरची घरं झालेले आहे, त्या घरांना सुद्धा रस्ते झाले पाहिजे, नाला झाल्या पाहिजे, इलेक्ट्रिक पोल असले पाहिजे, गार्डन असलं पाहिजे, विहार असलं पाहिजे, सभामंडप असलं पाहिजे, मंदिर असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्राधान्यानं काम करणार आहे. हे सुद्धा काम अर्धवट पडलेलं आहे. काय पैसे पाहिजे, काय पाहिजे यासाठी? हा नाही नाही याच्यासाठी पाच एक लाख रुपये जो खर्च येईल पहिल्याच यादीमध्ये अर्धा. हा.
अशाच नवीन व ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरता बघत रहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बातम्या व जाहिरातीकरता या क्रमांकावर संपर्क साधा.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा एबीसी माझा.